नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या रालेक्स कोचिंग अकॅडमी अमरावती या YouTube Channel वर मी अमित आडे तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला जे आहे ते इम्पॉर्टन्स वगैरे व्हिडिओ जे आहे ते आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वप्रथम पाहता येणार आहे. आज आपण पाहणार आहोत बघा, आपला जो देश आहे हा लोकशाही देश म्हणून संपूर्ण जगामध्ये ओळखला जाते आणि आपल्या देशाची जी शासन पद्धती आहे ही संसदीय पद्धतीने जी आहे तर आपले शासन चालत असते आणि ही संसदीय पद्धती आहे तर ही आपण इंग्लंडकडून जे आहे ते ही स्वीकारलेली आहे आणि त्यांच्या कार्यपद्धतीनुसार आपलं जे शासन आहे भारताचं ते चालत असते. कारण की 150 वर्ष झाले आहे आपल्या देशामध्ये जे आहे तर इंग्रजांचं सरकार होतं. 150 वर्ष जे आहे इंग्रजांनी आपल्या देशावरती जे आहे राज्य केलं आहे आणि त्या काळामध्ये इंग्रजांनी ते म्हणजे काही सोयीच्या दृष्टिकोनामधून जे काही कायदे केले आणि त्या कायदे जे आहेत आज आपला भारत देश हा 75 वर्षे झाले आहे स्वातंत्र्य मिळून, तरी सुद्धा इंग्रजांचे जे कायदे आहेत ते आपल्या देशामध्ये जे आहे ते राबवल्या जाते किंवा आपल्या देशामध्ये जे आहे ते चालू आहे. ओके, तर याच कायद्यांमध्ये जे आहे जे काही आताचं जे केंद्र सरकार आहे तर त्यांना असं वाटलं की काही कायद्यांमध्ये आपण चेंजेस करायला पाहिजे, की जे जुने कायदे आहेत ते इतिहास जमा करून त्या कायद्याऐवजी किंवा त्या कायद्यांच्या कलमांऐवजी तिथे वेगळा आकडा म्हणजे तयार करावा. केंद्र सरकारने जे आहे तर नवीन कायद्याचा समावेश करून आता 1 जुलै 2024 पासून जे आहे तर नवीन कायदे जे आहे तर समावेशित केलेले आहे आणि जे जुने कायदे आहे काही तर ते इतिहास जमा होणार. तर बघा, जसं 1 जुलैला जे आहे तर काही कायदे जे इतिहास जमा होणार आहे, जसं एखादी उदाहरणार्थ मी तुम्हाला उदाहरण देतो, जसं खुनाची कलम आहे, एखाद्यानं जर खून जर केला तर त्या व्यक्तींवरती 302 म्हणजे कलमांअंतर्गत त्याच्यावरती गुन्हा नोंदवला जात होता, पण त्याऐवजी आता एक वेगळं कलम नोंदवण्यात येते, मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्यानंतर बलात्काराची म्हणजे केस असली तर त्यासाठी 376 कलमाचा उपयोग केला जात होता, 376 कलम त्या व्यक्तीवरती लावल्या जात होती. पण पुढे चालून मी तुम्हाला सांगणार की आता नवीन बदलाव करून त्या ठिकाणी कोणकोणते कलम जे आहे तर तिथे ऍड केलेले आहे. बघा, 1 जुलै पासून जे आहे तर नवीन कायदे लागू होणार आहे 2024च्या आणि जे 30 जून पर्यंत जे काही गुन्हे घडतील आता ह्या 30 जून पर्यंत तर त्यांचा जो तपास आहे हा 1 जुलै नंतर नवीन कायदे आणि कलमानुसारच होणार नाही, नवीन कायद्यानुसार किंवा कलमानुसार जे आहे ते होणार नाही. तर जे काही सध्या लागू असलेले जे काही कायदे आहे किंवा ज्या कलमानुसार आहे तर त्याच कलमानुसार त्यांचा जो म्हणजे तपास आहे तो असणार आहे. आणि नवीन कायद्यामुळे तपासातील जे अडचणी आहे ते दूर होऊन म्हणजे त्या ठिकाणी जे आहे गुन्हेगारांना आता चपराक बसणार आहे आणि देशाला स्वातंत्र्य मिळून तुम्हाला सांगितलं मी 75 वर्ष झाली तरी देखील देशात 150 वर्ष जुने इंग्रजांच्या काळातील जे काही कायदे आहे ते अस्तित्वात आहे आणि त्या काळानुरूप जे आहे तर त्या काळानुरूप गुन्हेगारांचे स्वरूपही बदललेले आपल्याला दिसते. त्यामुळे जुन्या कायद्यातील जे काही म्हणजे अनेक तरतुदीनुसार जे आहे पोलिसांना तपासामध्ये अडचणी येतात. त्यामुळे गुन्हेगारांना चपराक बसून गुन्ह्याचे जे प्रमाण आहे ते कमी होण्यासाठी मदत मिळणार आहे या नवीन कायद्यामुळे. म्हणजे या कायद्यामुळे, या बदल झालेल्या कायद्यामुळे हा आपल्याला म्हणजे मदत मिळणार आहे. ब्रिटिशकालीन भारतीय दंडविधान, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायदा जुलैपासून जे आहे ते बदलून त्या ठिकाणी नवीन म्हणजे नाव देण्यात आलेले आहे. यासाठी जसं भारतीय न्याय संहिता आहे, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आहे, भारतीय साक्ष अधिनियम आहे, हे तीन जे नवीन कायदे आहे ते लागू होणार आहे आणि त्यांच्याच नावामध्ये चेंजेस झालेला आहे. आणि यामुळे गुन्ह्याचे कलम जे आहे किंवा दोषारोप पत्र आहे, शिक्षेची जे तरतूद आहे ती आता बदलणार आहे या कायद्यामध्ये बदल झाल्यामुळे. भारतीय दंडविधान IPC, भारतीय न्यायसंहिता बदल झालेला आहे. म्हणजे आधी जे नाव होतं भारतीय दंडविधान IPC, त्याचा आता नवीन स्वरूप जे आहे ते भारतीय न्यायसंहिता झालेलं आहे. त्यानंतर फौजदारी संहिता CRPC चे नाव चेंजेस करून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता झालेला आहे. आणि भारतीय पुरावा कायदा एव्हिडन्स ऍक्टचं बदलून आता भारतीय साक्ष अधिनियम झालेला आहे. म्हणजे हा जे बदल झालेला आहे, हा जो कायदा जो पारित केलेला आहे, हा केलेला आहे 23 फेब्रुवारी 2023 रोजी जारी अधिसूचनेनुसार डिसेंबर महिन्यामध्ये नवीन कायद्यांना मंजुरी मिळाली आणि त्यामुळे भारतीय दंडविधान, फौजदारी संहिता प्रक्रिया आणि भारतीय पुरावा कायदा 1 जुलैपासून बदलून त्या ठिकाणी आता भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरिक संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम हे कायदे जे आहे आता लागू होणार आहे. लक्षात ठेवा, परीक्षेच्या दृष्टिकोनामधून MPSC चे विद्यार्थी असो, UPSC चे विद्यार्थी असो, स्पर्धा परीक्षेमध्ये अभ्यास करणारे सर्व विद्यार्थी असो, या सर्व विद्यार्थ्यांसाठी जे आहे हे जे कायदे आहे महत्वाचे आहे. या कायद्या संदर्भामध्ये जो काही तपास यंत्रणेला जे प्रशिक्षण आहे तर त्या प्रशिक्षण त्यांना देण्यात येत आहे. वकिलांचा सुद्धा अभ्यास या कायद्यांवरती चालू आहे. नवीन कायदे लागू होणार असल्याने त्याविषयी जी काही तपास यंत्रणेला प्रशिक्षण देण्याचं काम जे आहे सरकार करत आहे. नवीन कायदे लागू होणार असल्यामुळे त्याविषयी तपास यंत्रणेला प्रशिक्षण देण्यात आलेले आहे आणि यासोबतच वकिलांना देखील जे काही कायदे आहे कलमांचा अभ्यास 1 जुलैपासूनचा नवीन कायद्यांची जी तयारी आहे सुरू झालेली आहे या सर्व वकिलांची. आता पाहूया आपण 1 जुलैपासून जे आहे तर कलमांमध्ये काही बदल झालेला आपल्याला दिसेल. गुन्ह्याचा प्रकार सध्याच्या कलमानुसार त्यावेळी व्यक्तीवर लागलेले कलम आणि नवीन कायद्यानुसार त्यांच्या त्या व्यक्तीवर म्हणजे नमूद होणारे जे कलम आहे तर ते आता आपण पाहूया. बघा, अदखलपात्र गुन्हा आहे NCचा. जसं त्या आधीच्या कलमामध्ये त्या व्यक्तीवरती नोंदवण्यात येणार जे गुन्हे होते ते होते 323, 504, 506, 34 आणि नवीन कायद्यानुसार त्या व्यक्तीवरती गुन्हे नोंदवण्यात येणार आहे 115(2), 3 300 म्हणजे 115(2), 352, 35, 35, 351(2), 351(5) आणि 3(5). त्यानंतर आहे साधी दुखापत. साधी दुखापतीसाठी आधी जे होते ते होते 324, 34. त्यानंतर आता नवीन कायद्यानुसार त्या व्यक्तीवरती 118(2), 3(5) या कलमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात येणार आहे. त्यानंतर आहे गंभीर दुखापत. आधीच्या याच्यामध्ये 326, 324, 34 असं होतं. त्यानंतर आता नवीन याच्यामध्ये 118(1), 118(2) आणि 3(5) या अंतर्गत गुन्हे नोंदवण्यात येणार आहे. त्यानंतर खुनाचा जो प्रयत्न आहे, खुनाचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींसाठी 307 कलम, 324 कलम आणि 34 कलम अंतर्गत नवीन याच्यामध्ये जे आहे नवीन याच्यामध्ये 109, 118(2), 3(5) या अंतर्गत गुन्हे नोंदवण्यात येणार आहे. त्यानंतर खून करणे किंवा कटकारस्थान करणे, तर यामध्ये आधी जे याच्यामध्ये होतं तर 302, 34, 120 ए, नवीन याच्यामध्ये झालेलं आहे 103(1), 103(1), 3(5), 61(1) या अंतर्गत गुन्हे नोंदवण्यात येणार आहे. त्यानंतर अपघात करणे, एखाद्याचा जर तुम्ही जर अपघात केला तर त्या व्यक्तीवरती आधी गुन्हे जे नोंदवण्यात येत होते ते होते 304 ए, 279, 337, 338, 127 MV act, 124 A, 134 A, 134 B आणि 184. त्यानंतर नवीन याच्यामध्ये बदलाव होऊन त्यामध्ये आता नोंदणी करणे म्हणजे जे कलम आहे ते असणार आहे 106(1), 106(2), 281, 225 ए, 225(2), 334(4), 334(5), MV act, 134 A, 134 B आणि 184. त्यानंतर स्त्रियांचा विनयभंग, स्त्रियांचा जर विनयभंग केला तर आधी त्या व्यक्तीवरती 354, 354 ए, 354 बी, 354 सी, 354 डी आणि 509 कलम ऍड म्हणजे त्याच्यावरती नोंदवण्यात येत होती. त्यानंतर आता नवीन कायद्यानुसार यामध्ये 74 कलम, 75 कलम, 76 कलम, 77 कलम, 78 कलम, 79 या अंतर्गत बदलाव केंद्र सरकारने कलमांमध्ये केलेला आहे. त्यानंतर स्त्रीला क्रूर वागणूक देणे, स्त्रियांची क्रूर म्हणजे स्त्रियांचा अपमान करणे, स्त्रियांना वागणूक देणे बेकार हे प्रकरण सध्या म्हणजे कसं कुटुंबामध्ये काही वाद वगैरे असतात तर त्या स्त्रीला क्रूर वागणूक दिल्या जाते. त्यासाठी आधी कलम असायचे 498, 494, 323 आणि 34. आता नवीन कायद्यानुसार बदलावून त्यामध्ये 85, 86, 82, 115(2), 115(2), 3, 3(5) या अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात येणार आहे. त्यानंतर आहे बलात्कार. बलात्कारासाठी आधी 363, 376, 376(2) एन या अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात येत होता. आता नवीन कायद्यानुसार त्या व्यक्तींवरती 137(2), 64, 64(2) एन या अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात येणार आहे. त्यानंतर आहे चोरी आणि दरोडा.
चोरी आणि दरोडेसाठी आधी 379, 380, 454, 457, 392, 394, 395 आणि 397 या अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात येत होता. आता नवीन कायद्यानुसार काय होणार आहे, 1 जुलै 2024 पासून त्या व्यक्तीवरती 303(2), 305 ए, 331(3), 331(4), 309(4), 309(6), 310(2) आणि 311 या अंतर्गत गुन्हे नोंदवण्यात येणार आहे. म्हणजे अशा पद्धतीचे 1 जुलै 2024 पासून जे आहे, जे काही नवीन कायदे केंद्र सरकारने चेंजेस केले आहे, त्यांचे नाव चेंजेस केलेले आहे, ते यामध्ये बदलाव असणार आहे. म्हणून असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर जे आहे अपडेट्स वगैरे क्लासेसचे व्हिडिओ पाहण्यासाठी म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा. असेच व्हिडिओ आपण पुढच्या लेक्चरमध्ये अजून भेटूया. आज इथंच थांबतो. मी अमित आडे. ओके, धन्यवाद मित्रांनो.